धाराशिवमध्ये सुद्धा दुष्काळाची दाहकता ही जाणवू लागली आहे. उजनीसारख्या योजनेला कोट्यवधी रुपये खर्च करूनही लोकांना पाण्यासाठी 14 दिवसांची वाट पाहावी लागते. हंडाभर पाण्यासाठी महिलांना मैलोन मैल फिरावं लागतंय. धाराशिवमधील स्थितीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीनं.
धाराशिव जिल्ह्याला एकीकडे अवकाळी पावसाचा तडाखा तर दुसरीकडे पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्या पाणी आणायला बाहेर निघाल्या होत्या, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहेत. मला सांगा, पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय, कुठे निघालात तुम्ही आता?
आता आम्ही पाण्याचा शोध घेणार, पाणी कुठे भेटतंय कुठं नाही, आणि बघून आम्हाला भेटले तर एक दोन घागरे आम्ही प्यायपुरत्या सध्या आणू शकतो.
म्हणजे शोध घ्यावा लागतंय म्हणजे?
शोध घ्यावा लागतंय म्हणजे आम्हाला पाणी म्हणजे कुठं सुटतं हेच माहित नाही, पाणी सुटच नाही, पाण्याचा दुष्काळच पडलेला आहे. मग आता समजा आम्ही आता इथून गेलो अर्धा एक किलोमीटरवर, जर तिथं आम्हाला कुठं दिसलं तर ठीक आहे, नसलं तर पुढे जावंच लागतंय आम्हाला, किंवा एखादी विहीर गाठावी लागते किंवा बोर कुठं चालू असेल शेतात तर कुठून का पण आम्हाला आणावं लागतं, असा शोध घेतच आम्हाला आणावं लागतंय.
पाण्याची खूपच टंचाई आहे. 14 दिवसाला पाणी सुटतं, आठवड्याला तर सुटतं, नाही तर 14 दिवसाला. असले हाल, रस्त्याने खड्ड्याने यायचं, पाणी भरायचं, खूप त्रास होतो आम्हाला.
आपण या ठिकाणी बघतो की यांच्या हातामध्ये हंडा आहे तर दुसऱ्या हातामध्ये एक लहान बाळाला घेऊन हे पाणी आणण्यासाठी निघालात. काय नेमकं घरी दुसरं कोण आणत नाही का पाणी?
नाही, कोण नाही, सगळे कामाला जातात, घरी आम्हीच महिला असतो. मग ते पाणी कुठं आहे ते बघायचं आणि तिथून आणायचं.
उजनीचं जे पाणी आहे ते 4 दिवसाला तरी सोडावं असं त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. अझरुद्दीन शेख, NDTV Marathi, Dharashiv.